आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
हा एक नावाजलेला एक इतिहास आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
दलीत पँथर ही पद्मश्री नामदेव ढसाळ व त्यांचे सहकारी त्यांनी 1972मध्ये जी सुरू केली होती. काही वर्ष झाले दलित पॅन्थरला प्रॉपर गायडन्स मिळत नव्हतं आणि प्रॉपर नेतृत्व मिळत नव्हतं. त्यामुळे आमच्या काकींनी ते पूर्ण भार माझ्यावर सोपवलं आहे व ताईवर सोपवलं आहे. आता दलित पँथर यापुढे तीन गोष्टींवर महत्त्व तीन गोष्टींवर काम करते, ते म्हणजे शिक्षण, रोजगार आणि आरोग्य. या तीन गोष्टींवर काम करत दलित पँथर यापुढची जी काय धोरणं आहेत, जी काय बांधणी आहे ती करत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला चांगला प्रसिद्ध मिळत आहे आणि त्या पद्धतीने आपण वाढत आहोत पूर्ण महाराष्ट्रभर.
तर दलित पॅन्थरची जी आहे, अगोदर दलित पँथर एक धाक होता की दलित पॅन्थरमुळे कोणत्याही आपल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना त्रास देणं काय तर वाकड्या नजरेनं पाहणंही वाईट मानत होते. पण आता चित्र बदलल्यासारखं झालेलं आहे.
राईट.
वारंवार हे आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार होत आहेत, परंतु एक प्रबळ आवाज आणि त्यांच्या मागे शक्ती ही दिसत नाहीये.
बघा, त्या काळात दादांनी, पद्मश्री नामदेव ढसाळांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी ज्या पद्धतीने काम केलंय आणि ज्या पद्धतीने लोकांसाठी काम केलंय, तळागाळात जाऊन काम केलंय, या पद्धतीचं काम पुन्हा दलित पँथर नागपूरपासून सुरू करते. आपले आशिष बनसोड सर आहेत, हे आपल्या नागपूर विदर्भाचे अध्यक्ष आहेत आणि त्या पद्धतीने आता यापुढे सगळी कामं ज्या पद्धतीने आधी होत होती, अन्याय अत्याचार विरोधात लढणं, हे सुद्धा आपण आता करणार आहोत. आणि यापुढे कायद्याच्या आधारावर जे काय आहे संविधानाच्या कायद्यामध्ये राहून बाकीच्या गोष्टी केल्या जातील.
आता महाबोधी महाविहाराचं आंदोलन सुद्धा सुरू आहे, तर त्याच्यामध्ये तुमचा काय भाग राहणार आहे?
इथनं महाराष्ट्राची बांधणी जशी चालू आहे सध्या, तर बहुतेक 5-6 तारखेपर्यंत आम्ही जेव्हा महाराष्ट्राची बांधणी करून पुढे आमचा स्टेप असेल बोधगयाला जाणं, तेव्हा आम्ही तिकडे जाऊन जे काय पत्रव्यवहार आहे ते करून त्यांना कुठल्या पद्धतीने मदत करता येईल ती पॅन्थर नक्कीच करणार आहे.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका सुद्धा आहेत, तर काय दलित पँथर पुन्हा समोर येण्यामागे त्या निवडणुकीचा पण काही भाग आहे का?
निवडणुकीचा भाग तर हा राहणारच आहे, कारण आपल्याला सत्तेत जाणं गरजेचं आहे. आपण जर सत्तेत जाऊ तर आपण त्या पद्धतीने लोकांना तळागाळात मदत पण करू.
तर यावेळी जेवढे पण स्थानिक संस्था आहे, जेवढ्या निवडणुकी आहेत त्यामध्ये दलित पँथर पूर्णपणे सहभाग घेणार आहे.
राजकारणामध्ये आपल्या ज्या आंबेडकरी विचारधारेच्या म्हणतो आपण पार्ट्या आहेत त्या सगळ्या विखुरलेल्या आहेत, काय त्याला एकवट करण्याचा प्रयत्न या मग त्यांना हाताशी घेऊन राजकारणामध्ये उतरायची आपली तयारी राहील का?
हो, नक्कीच आहे. कारण आम्ही आमच्यातर्फे एक पाऊल पुढे टाकत आहोत. आम्ही वेगवेगळी संघटना जे आहेत त्यांना एका निळ्या झेंड्याखाली आणण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आमच्यातर्फे सर्वांना जाऊन भेटून एकत्र येण्याचं आमंत्रण करू. बाकीच्या गोष्टी त्यांच्यावर आहेत की त्यांना एकत्र यायचं की नाही यायचं, पण पॅन्थर यावेळी सगळ्या पर्याय आणि सगळ्या गोष्टी निवर्जून करणार आहे.
जसं आतापर्यंत विविध लोकांनी प्रयत्न केला आहे, त्यांनी सांगितलं आहे, परंतु अजूनपर्यंत कोणी पब्लिश केलं नाही, तर तुम्ही जे प्रयत्न करणार आहात ते मीडियासमोर पब्लिश करणार आहात का?
हो, नक्की नक्की. आता कसं आहे की योग्य वेळ आहे, योग्य वेळेच्या आणि ज्या पद्धतीने दलित पॅन्थरचा काम चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर, नक्कीच आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत.
सर, आपण दीक्षाभूमीमधून
लोकांना प्रॉपर गाईड करणं पण हे आपलं धर्म आहे. तर काय होतं की यांना आपला समाज ज्या पद्धतीने विखुरला गेलेला आहे, वेगवेगळ्या पक्षांमध्ये गेला आहे, संघटनेमध्ये गेला आहे, आपल्याला ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी धम्म दिला आहे तो धम्म लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल आणि चांगल्या रीतीने कसा पोहोचवता येईल, त्यासाठी तेच महत्त्वाचं आहे की शिक्षण आपल्या लोकांना जेवढं आपण शिक्षित करू त्या पद्धतीने आपण त्यांना धम्माचा मार्ग पण देऊ शकतो. त्यांना तेव्हा त्या गोष्टी कळतील. जोपर्यंत आपला समाज शिक्षित होणार नाही तर आपण कितीही त्यांना सांगितलं तर त्या गोष्टी इम्प्लिमेंट पण होणार नाही आहे.
नामदेव.